मोनिका सुरेश भवारी असं मयत मुलीचं नाव आहे. ती येथील भाऊसाहेब राऊत विद्यालयात इयत्ता 8वीमध्ये शिकत होती. दिवाळीची सुट्टी असल्याने मंगळवार दिनांक 21 रोजी मोनिका जनावरे चारायला परसूल खोपेवाडी येथील डोंगर रानात घेऊन गेली होती. दिवसभर आजूबाजूच्या रानात जनावरे चरत होती. सायंकाळी जनावरे चरून घरी आली, मात्र मोनिका भवारी घरी आली नाही. चॅनलवरती नवीन असाल तर MM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तिच्या घरच्यांनी रात्री परिसरात जाऊन शोध घेतला असता तलावाच्या काठावर चप्पल आणि जर्किन आढळून आले. अशाही परिस्थितीत तलावातील स्थानिक नागरिकांनी मिळून पाण्यात शोध घेतला. तपास न लागल्यामुळे याची खबर खेड पोलिसात देण्यात आली. त्यानंतर बुधवार दिनांक 22 रोजी सकाळी 9 वाजेच्या दरम्यान तलावातून तिचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. पोलिसांनी पंचनामा करून शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात दिला. गुरे चारायला डोंगर परिसरात गेलेल्या 13 वर्षीय शाळकरी मुलीचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली. खेड तालुक्यातील आदिवासी परसूल गावात दिनांक 21 नोव्हेंबर रोजी ही घटना घडली. याबाबतची माहिती पोलिसांनी प्रसारमाध्यमांना उशिरापर्यंत कळू न दिल्याने साशंकता व्यक्त केली जात आहे.